नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि तेवीस डिसेंबरला लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. परंतु नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी आहे की त्यांच्याच खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, तर त्याची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्या खात्यावर हे नऊ हजार रुपये जमा होणार आहेत किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि या बातमीद्वारे आपल्याला कळणार आहे की नेमका लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला कधी मिळणार आहेत. तर बघ-, बघूया ती बातमी. fadanvisanनी महायुती सरकारकडून कोणतीही योजना बंद केली जाणार नाही याची ग्वाही दिली आहे. सोबतच राज्यातल्या महिला डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, त्यांचंही उत्तर दिलं आहे. दरम्यान fadanvisanनी आज विधिमंडळात दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो लवकरच मिळणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर हे पैसे बहिणींच्या खात्यात टाकण्यास सुरुवात होण्याची होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी डिक्लेअर केलेला आहे की हा जो काही सहावा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, त्याचबरोबर उर्वरित जे काही पाच हप्ते आहे तर ते नेमके कधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे, तर याबाबत मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे की अधिवेशन संपल्यानंतर लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमका प्रश्न पडलेला आहे की अधिवेशन कधी संपणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की एकवीस तारखेला हे अधिवेशन संपणार आहे. एकवीस तारखेला म्हणजे एकवीस तारीख ही उद्याची आहे, उद्या अधिवेशन संपणार आहे आणि परवाचा रविवार आहे. त्यानंतर तेवीस डिसेंबर जो आहे तर तो सोमवार आहे आणि सोमवारपासून लाडक्या बहिणींनो आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हे पण सांगितलेलं आहे की डिसेंबरमध्येच आपण लाडक्या बहिणींचे उर्वरित पैसे देणार आहोत. त्यामुळे अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की काही ठिकाणी लाडक्या बहिणींचे पैसे अनेक जिल्ह्यामध्ये जमा पण होताना दिसत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यापैकी अशा किती महिला भगिनी आहे की ज्यांच्या खात्यावर अजून या योजनेचा एक रुपया पण आलेला नाही, तर कृपया कॉमेंट्स मध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे नेमकं कळू द्या की नेमक्या किती महिला भगिनी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला काय करा, एक लाईक करा. लाईक केल्यामुळे काय होईल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि इतरांना सुद्धा कळेल की अजून लाखो महिला भगिनी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर आता लाडक्या बहिणींनो, तेवीस डिसेंबर जी काही तारीख मी अगोदर थंबनेल मध्ये दाखवलेली आहे, सांगितलेली आहे, तर तेवीस डिसेंबरला म्हणजे सोमवारपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे सुरू होणार आहे. तर आता नेमके पैसे किती येणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचे पैसे मिळालेले नाही तर त्या लाडक्या बहिणींना अगोदर पाच हप्त्याचे पैसे म्हणजे साडेसात हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो पंधराशे रुपयाचाच मिळणार आहे, म्हणजे असे नऊ हजार रुपये त्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे की आजपर्यंत ज्या लाडक्या बहिणींना या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही. दुसरी गोष्ट, ज्या लाडक्या बहिणींना अगोदर हे पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळालेले आहे तर त्या लाडक्या बहिणींना फक्त डिसेंबरचा पंधराशे रुपयाचाच हप्ता मिळणार आहे, जास्त पैसे त्यांना सुद्धा मिळणार नाही. त्यानंतर जे काही एकवीसशे रुपयाचं जे काही मानधन आहे तर ती वाढ केव्हा होणार आहे, तर ती मार्च मध्ये होणार आहे, कारण बजेट मध्ये तरतूद केल्याशिवाय या मानधनामध्ये वाढ करता येणार नाही. म्हणजे मार्च, कारण फेब्रुवारीमध्ये बजेट प्रसिद्ध होईल आणि बजेट प्रसिद्ध झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपयाचा जो काही हप्ता आहे किंवा दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळत जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका. परंतु आता नेमक्या ह्या कोणत्या लाडक्या बहिणी आहे की त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत, तर ते पुढे बघूया आपण या बातमीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलेलं आहे ते. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana मध्ये निकष बदलणार का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. त्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी चुकीच्या पद्धतीने कोणी पैसे घेत असल्यास त्यावर कारवाई होणार असल्याचंही म्हटलेलं आहे. तर ज्या महिला भगिनी असेल किंवा इतर पुरुष असेल त्यांनी चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांच्यावर मात्र कारवाई केली जाणार आहे असं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे काही लाडक्या बहिणींच्या भोवती डोकेदुखी निर्माण होऊ शकते, कारण ज्यांनी या योजनेत बसत नसतानाही फॉर्म भरलेला आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे आणि या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे अशा लाडक्या बहिणीवर कारवाई होऊ शकते. त्यामुळे मुलींच्या नावे पैसे घेणारे पुरुष असेल, एकापेक्षा अधिक अकाउंटद्वारे पैसे घेणारे लाभार्थी यावर साहजिकच कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जर आपलं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल आणि आपण जर या योजनेचा लाभ घेत असाल तर निश्चितच आपल्यावर कारवाई होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या घरी चार चाकी वाहन आहे तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही अटी आहेत तर त्यांचं जर उल्लंघन झालं असेल तर त्या महिला भगिनीवर कारवाई केली जाऊ शकते, असं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर एकंदरीत ज्या लाडक्या बहिणी खरोखरच ज्यांना गरज आहे, त्या पात्र आहे, तर त्याच लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा व्हावा असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानुसार लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता आपल्याला तेवीस डिसेंबर पासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींकडे शेअर करा. धन्यवाद.